जगातील सात आश्चर्यांपैकी एक आणि भारताचा अभिमान असलेला taj mahal ही केवळ एक सुंदर इमारत नाही, तर रहस्यांचा खजिना देखील आहे. दरवर्षी लाखो पर्यटक भारत आणि परदेशातून प्रेमाचं प्रतीक असलेल्या या पांढऱ्या संगमरवरी इमारतीला पाहण्यासाठी येतात. पण taj mahal आत एक तळघर आहे जे वर्षानुवर्ष बंद ठेवण्यात आलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? या तळघरात 22 खोल्या आहेत, ज्या सामान्य माणसांपासून लपवून ठेवण्यात आल्या आहेत. पण असं का? काय आहे त्यामागची कहाणी? चला जाणून घेऊया. 22 खोल्या का असतात बंद? या खोल्या बंद ठेवण्यामागे अनेक वैज्ञानिक आणि संरक्षणाशी निगडीत कारणे आहेत. संगमरवराला धोका. कार्बन डायऑक्साईडचा संगमरवरावर वाईट परिणाम होतो. जर या खोल्या वारंवार उघडल्या गेल्या किंवा येथे हालचाल झाली तर त्याचा ताजमहालाच्या रचनेवर परिणाम होऊ शकतो. विशेषतः आर्द्रता आणि हवेमुळे संगमरवराची चमक कमी होऊ शकते. ताजमहालच्या तळघराच्या भिंती खूप जुन्या आहेत. त्या वारंवार उघडल्याने भिंतींची ताकद कमकुवत होऊ शकते आणि म्हणून संरचनेचे संरक्षण करण्यासाठी ते बंद ठेवले जाते. या खोल्यांची देखभाल आणि दुरुस्तीचे काम फक्त ASI कडून केले जाते. येथे बाहेरील व्यक्तीला प्रवेश दिला जात नाही. taj mahal जिथे बांधण्यात आला आहे तिथे त्याच्या खाली एक लांब तळघर आहे, ज्यामध्ये 22 स्वतंत्र खोल्या आहेत. हे तळघर मुख्य इमारतीच्या मागील बाजूस आहे, जे सर्वसामान्यांसाठी बंद असते आणि या खोल्यांमध्ये नियमित हालचाल होत नाही किंवा पर्यटकांना त्याबद्दल माहिती दिली जात नाही. इतिहासात अशी नोंद आहे की ताजमहालचं तळघर हे शेवटचं 1934 साली उघडण्यात आलं होतं आणि तेव्हापासून ते फक्त भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांच्याकडून तपासणी आणि दुरुस्ती या दरम्यान उघडलं जातं आणि सामान्य लोकांना येथे जाण्याची परवानगी नाही. सोशल मीडियावर आणि लेखांमध्ये अनेक वेळा असा दावा करण्यात आला आहे की या खोल्यांमध्ये ऐतिहासिक गुपिते लपलेली आहेत किंवा तिथे असं काहीतरी ठेवलं आहे जे सरकार जगापासून लपवू पाहत आहे. पण तिथे असं काहीच नाही आहे. ASI आणि तज्ज्ञांनी वारंवार हे स्पष्ट केलं आहे, ही फक्त पुरातत्वीय सुरक्षितता आणि संवर्धनाची बाब असल्याचं सांगण्यात आलं आहे. सध्या या खोल्या पुन्हा उघडण्याची कोणतीही योजना नाही. ASIचं असं मानणं आहे की त्यांची स्थिती तशीच ठेवणं चांगलं आहे. या खोल्या कोणताही नुकसान झाल्याशिवाय उघडता येतील असं काही तंत्रज्ञान भविष्यात विकसित झालं तरच कदाचित या खोल्या पुन्हा सामान्यांसाठी उघडता येतील. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून दिलेली आहे. आमचा याला दुजोरा नाही.